नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बारीक मेथीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्याला बारीक मेथी कशी बनवायची ते बघणार आहोत. बारीक मेथी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 10 ते 12 जोड्या घेतलेल्या आहे बारीक मेथीच्या. त्याच्यानंतर 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे मी ओल्या खोबऱ्याचा असा किस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. इथे 2 मिरची मी चिरून घेतलेल्या आहे बारीक. त्याच्यानंतर इकडे मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा मी राई घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मी मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे, या पद्धतीने अशी चिरून घ्यायची आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व मेथी चिरून घेऊया. हे बघा अशी, हे बघा ह्या पद्धतीने मी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा किती स्वच्छ धुवून घेतलेले आहे 4 ते 5 पाण्यामध्ये. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला तेल टाकायचं आहे कढईमध्ये. 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेले आहे. आता आपल्याला मोहरी आणि जिरे टाकायचे आहे. चांगले तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे. त्याच्यानंतर हा ठेचलेला लसूण हा टाकायचा आहे. चांगल्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा चांगला परतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा टोमॅटो हा टाकायचा आहे.
त्याच्यानंतर हा मसाला टाकायचा आहे आपल्याला, चांगला परतून घ्यायचा. ते बघा टोमॅटो ते चांगलं परतलं आहे. आपण झाकण ठेवून 1 मिनिट शिजून देऊया वाफेवर. हे बघा चांगला कांदा टोमॅटो तेलात चांगला परतला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ही मेथी टाकायची आहे. चांगलं परतून घ्यायचे असे. आता आपण यांना झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट शिजून घेऊया वाफेवर. हे बघा कशी मस्त छान शिजलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हा किसून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं 1 ते 2 मिनिट. हे बघा आपली बारीक मेथी तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि ही मेथी शरीरासाठी खूप उपयोगी आहे आणि पौष्टिक पण आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी पण बनवू शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.